आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मौजे अतिट जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अतिट या शाळेमध्ये बालबाजार खाद्य जत्रा. मुलांना शालेय शिक्षणाबरोबर व्यावहारिक शिक्षणाचे धडे मिळावेत व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अतिट शाळेचा बालबाजार सकाळी साडेआठ ते दुपारी बारा या वेळेत भरवण्यात आला होता. या बालबाजारात सर्व प्रकारच्या वस्तू, खाद्यपदार्थ, भाजीपाला विक्रीसाठी ठेवण्यात आला होता. शाळेतील मुख्याध्यापक संपत चौधरी, उपशिक्षक नवनाथ काशीद, स्वयंसेविका रवळेकर तसेच शाळा व्यवस्थापन समिती, गावातील तसेच परिसरातील सर्व महिला, पुरुष, तरुणांनी व बालचमूंनी बाजारातील वस्तू खरेदी करण्यासाठी गर्दी केली व मुलांचा उत्साह वाढवला. एक दिवशी बालबाजाराचा मुलांनी आनंद घेतला. कॅमेरामनसह संदेश चव्हाण. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.